संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे असं बोलतात ना, ते अगदी खरं आहे. अंड्यापासून आपल्याला भरपूर असं प्रोटीन आणि भरपूर जीवनसत्वे मिळतात. तर आता हे अंड्याचे पदार्थ आपण वेगवेगळे नेहमीच बनवतो, पण आज आपण चार उकडलेल्या अंड्यांपासून एक असा चटपटीत आणि खास चवीचा पदार्थ बनवणार आहोत. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही अवश्य घरी बनवून पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचन मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग अंड्याचा हा नवीन पदार्थ कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी इथे मी चार उकडलेली अंडी घेतलेली आहेत. अंडे उकडल्यानंतर त्यांची साल काढून घ्यायची आणि अशी कट करून घ्यायची. कट करून झाल्यानंतर त्यामधला पिवळा बल्क आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बरीच लोक आहेत ना, ते असे अंड्याचा पिवळा बल्क खात नाहीत, कारण की त्यांनी कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं म्हणून. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही अंड्याचा पिवळा बल्क टाकूनही देऊ शकता किंवा पुढे तुम्ही तो रेसिपीमध्ये वापरूही शकता. आता इथे आपलं सर्व अंड्याचा पिवळा बल्क काढून झालेला आहे. आता हे जे उकडलेले अंड्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे, असे उभे करा किंवा आडवे करा, पण असे लांब लांब तुकडे आपल्याला करून घ्यायचे. मी हातावरच सुरीच्या साहाय्याने असे अंड्याचे तुकडे करून घेते, कट करून घेते. आता ही जी रेसिपी आहे ही अगदी साधी सोपी आहे आणि घरातल्या अगदी मोजक्या साहित्यांपासून बनते, त्यामुळे कोणताही वेगळा मसाला किंवा काही बनवण्याची गरज नाही. इथे सर्व आपले अंडी कट करून झालेली आहेत. आता आपण कढई तापत ठेवूया. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा बटर घालायचे. बटर चांगलं वितळले की यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडीशी धना पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. हे आपल्याला फक्त थोडंसं भुरभुरायचं आहे. तुम्ही जर पाव चमच्याचं प्रमाण पकडलं तरी चालेल. तर हे सगळं भुरभुरल्यानंतर यावरती आपल्याला ही अंडी घालायची आहेत आणि चांगली दोन ते तीन मिनिटं ह्या सर्व मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे हा सर्व मसाला या अंड्याला लागला जाईल. असं केल्यामुळे काय होतं की अंड्याच्या भाजीची चवही मस्त वाढते. आता तीन मिनिटं झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये पुन्हा एक पळीभर तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. एक चमचा जिरं घालूयात. जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. चार अंड्यांसाठी मी दोन मीडियम आकाराच्या कांद्यांचा वापर केलेला आहे. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती आपण चांगला कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. तोपर्यंत आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये एक टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरीची देठे आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरला पाणी न घालता चांगली याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपली पेस्टही तयार झालेली आहे. लो टू मीडियम गॅसवरती कांदा चांगला आपला इथे परतून झालेला आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मगाशी पेस्ट बनवलेली होती टोमॅटो, अद्रक, लसूण यांची, ती या कांद्यामध्ये घालायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
काय होतं की आपण असं परतून घेतलं की टोमॅटोचा म्हणा किंवा अद्रक लसूण जो कच्चेपणा असतो तो निघून जातो, म्हणजे भाजीला उग्रवास येत नाही. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे बाकीचे मसाले. चांगलं पाहू शकता तुम्ही, मस्त तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये घालूया आपण एक चमचा घरातील साठवणुकीतला मसाला, त्याचबरोबर पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर कलरवाली टाकली तरी चालेल, आणि त्याचबरोबर फक्त आपल्याला पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि चांगलं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. असे जेव्हा मसाले आपण परततो तेव्हा त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घातलं तरी चालतं. अगदी चमच्याने थोडं थोडं पाणी घातलं तरी मसाले खाली जळत नाही आणि त्याचबरोबर मसालेही चांगले भाजले जातात. इथे मी मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं दोन तीन चमचे पाणी घातलं, म्हणजे तो मसालाही मिक्सरच्या भांड्याला चिकटलेला होता तोही ह्या वाटणामध्ये आपल्याला टाकता येतो. आता एक हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आणि ती या मसाल्यामध्ये घालायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अधिक कमी जास्त तिखट घालू शकता. हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला मगाशी जे आपण अंडी चांगली अशी फ्राय करून घेतली होती त्या मसाल्यामध्ये घालायची. इथे मी फक्त आता ही अंडी घातलेली आहेत. आता ही अंडी आपल्याला चांगली कट केलेली चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. मी इथे जवळपास अर्धा ग्लास पाणी घालते, कारण की माझ्या घरामध्ये ही अशी कोणतीही भाजी असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही लागते. तुमच्याकडे जर सुक्या प्रकारची भाजी आवडत असेल तर तुम्ही अर्ध्या ग्लासाऐवजी पाव ग्लास पाणी घातलं तरी चालेल. खूप छान अशी उकळी येते, तुम्ही पाहू शकता रंगही खूप छान आलेला आहे. आता हे चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. एक चांगली दणदणीत उकळी आली की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता मी मगाशी सांगितले की अंड्याचा जो पिवळा बल्ब असतो तो काही लोक खातात किंवा काही लोक टाकून देतात. तुम्ही जर खात असेल तर ते या रेसिपीमध्ये किंवा या अंड्यांमध्ये तुम्ही तो बल्क अवश्य घाला, सगळा नाही घातला तरी चालेल. इथे मी दोन अंड्याचा बल्क या भाजीमध्ये घालते आणि दोन अंड्याचा नाही घालत. आता जेव्हा आपण असं बल्क घालतो तेव्हा भाजीला चांगला दाटसरपणा येतो. चांगला आपण पुन्हा एकदा हलवून घेऊया. या अंड्यांमध्ये आपण बल्क घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता की चांगली ही जी ग्रेव्ही आहे ही बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतरही आपण चांगलं एखादा मिनिट हे असंच उकळत ठेवूया. उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. बऱ्यापैकी इथे जे मी पाणी घातलं होतं तेही आटलेलं आहे किंवा कमी झालेलं दिसत आहे. आता एक मिनिटानंतर यामध्ये मी एक चमचा किंवा अर्धा चमचा बटर घालायचं तुमच्या आवडीनुसार. बटर घातल्यानंतर एकदा चांगलं ते वितळेपर्यंत एकदा हलवून घ्यायचं आणि आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. आपली भन्नाट अशी उकडलेल्या अंड्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे तुम्ही भात, भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.